माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर हे घरात नसताना त्यांच्या घरावर दगडफेक करण्यात आली. यामुळं परिसरातील वातावरण तणावपूर्ण बनलं. घडलेली घटना माजी नगरसेविका कामिनी आडम यांनी माकपचे कार्यकर्ते ॲडव्होकेट अनिल वासम यांना कळवली. यानंतर अनिल वासम हे तात्काळ आडम मास्तर यांच्या घराजवळ पोहोचले. यावेळी इथं प्रचंड गोंधळ आणि बाचाबाची चालली होती. यावेळी यल्लप्पा भंडारी यांनी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना उखण्याचा प्रयत्न केला, मात्र ते यावेळी आक्रमकपणे गोंधळ घालत होते असा दावा माकपनं केलाय. दरम्यान या दगडफेकीच्या घटनेनंतर पोलिसांकडे तक्रार नोंदवल्यावर पोलिसांचा ताफा तिथं दाखल झाला आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्यात आली. दरम्यान कामगार नेते माजी आमदार नरसय्या आडम यांना ही घटना समजताच त्यांनी संताप व्यक्त केला. आपल्या जीवाला धोका असून समाजामध्ये असा उपद्रव निर्माण करणाऱ्या लोकांवर कडक कारवाई करण्याची मागणी आडम मास्तर यांनी यावेळी केली.
सात साडेसातच्या सुमारास बापूजीनगरमध्ये राहणारे स्वतःला काँग्रेसचे पुढारी समजतात असे दोन तीन तरुण पोरं दारू पिऊन मनाला येईल तशी शिवीगाळ करणं, घरावर दगड फेकणं, विटाने मारण्याचा प्रयत्न केला असताना तरुणांनी त्याला अडवलं. अडवल्यावर त्यांच्या अंगावर गेला. या दरम्यान अनिल वासम सुद्धा आले होते. अनिल वासमला सुद्धा धक्काबुक्की झाली. वायरलेस गाडी आली, त्या दोघांना घेऊन गेलेल्या आहेत. माझी मागणी आहे, हा प्राणघातक हल्ला सुद्धा भविष्यकाळात होऊ शकतो, म्हणून इतकी कडक कारवाई करा. नसेल जनता अनावर झालं ते रोखणं माझ्या हातून होणार नाही. म्हणून पोलीस प्रमुखाला माझी विनंती आहे, तातडीने ॲक्शन घ्या. पुन्हा एकदा कुणी अशा पद्धतीचा प्रकार घडू नये.